मी मनीषा, Manisha kitchen तुमचं खूप खूप स्वागत आहे. चला आज एक झटपट अशी रेसिपी बघूया.
दिवाळीमध्ये शंकरपाळ्या बनवायचा वेगळाच आनंद असतो. खरं सांगू तर शंकरपाळे मला खूप आवडतात आणि आज मी तुम्हाला माझी सर्वात सिंपल रेसिपी दाखवणार आहे, तेच शंकरपाळ्याची, एकदम लेअर सुटलेली, पदर सुटलेली. चला तर मग आजची ही रेसिपी सुरू करूया.
मस्त अशा शंकरपाळ्या आपल्या बनवून रेडी आहेत. बघू शकताय तुम्ही किती भारी झालेले आहेत आणि किती जाळीदार झालेले आहेत. बघा किती मस्त झालेले आहेत. तुम्हाला दाखवते बी मी. हे पहा, हे केवढं होतं आपलं आणि हे बघा किती कसं झालेलं आहे. बघू शकताय तुम्ही, एकदम मस्त झालेले आहे. नक्की तुम्ही बी करून बघा आणि आजचं व्हिडिओ बी कसं वाटलं ते बी सांगा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. उद्या भेटूया अशाच नवीन नवीन रेसिपी सोबत. तोंडपातूर खात राहावा, मस्त राहावा आणि सगळ्यांना हॅपी दिवाळी. मस्त खुसखुशीत अशा शंकरपाळ्या बनवूया. तर त्यासाठी बघा एक वाटी साखर घेतलेली आहे. आता इथं तूप घेतलेलं आहे बघा, हे या कंपनीचं तूप घेतलेलं आहे मी. खोलून घेतले, वाटी वाटीत वतून घेते. एक वाटी वापरायची आहे आपणाला. आता एक वाटी तूप घेतलंय, एक वाटी दूध घेतलंय, गरम करून गार करून घेतलेलं आहे आणि एक वाटी साखर घेतलेली आहे. आता गॅसवर ठेवलेलं आहे, गॅसवर ठेवलेलं आहे पातेलं, त्याच्यात वतूया दूध. पातेल चांगलं गरम झालं बघा. आता त्याच्यातच टाकायची साखर. साखर चांगली विरघळून घेऊया आपण, मग तूप वतूया. आता साखर दुधात विरघळलेली आहे बघा. आता त्याच्यातच तूप वतून घेऊया. आता तुपाला बी चांगलं जरा शे एक मिनिटच हे करूया. गॅस आता आहे मैदा बी. थोडंसं मीठ टाकायचं. मीठ टाकल्याने च चव जी छान येते. थोडंसं टाकलेलं आहे तर मीठ टाकलंय, थोडंसं असं मिक्स करून घेते आणि असं गोल बनवून घेऊया. थोडं करून मैद्यात वतूया. पुन्हा मिक्स करूया उलटण्यानं. हातानं करू नका, गरम आहे. एकदा माझ्या पद्धतीनं करून बघा तुम्ही. बघा छान असं मिक्स व्हायला लागलंय.
आणि ही माझी रेसिपी आहे की नाही, माझ्या मैत्रिणीनं मला मिलिटरीत असताना का नाही नाशिकला होती तेव्हा मला सांगितलेले आहे माझ्या मैत्रिणीनं ही रेसिपी. तेव्हा बारकं नवीन होतं का नाही तेव्हा मिलिटरीत, तेव्हा सांगितलेलं आहे बघा ही, तेच मी करून दाखवायला लागले तुम्हाला आज. बघा बरोबर झालेलं आहे पीठ. तुमचं जास्त जरा पातळ झालं असतं तर आणि थोडासा मैदा चाळून घेऊ शकताय तुम्ही. आता ह्याला लय घासून मळायचं नाही पिठाला. बघा गोळा मस्त झालेला आहे. लय ह्याला घासून मळायचं नसतं या, दाखवलेल्या पद्धतीनंच असं करून घ्यायचं बघा. तर बघा मस्त असं मळून घेतलं. आता थोड्या वेळ एक मिनिटभर ठेवूया आपण ह्याला झाकून. बरोबर माप सांगितलेलं आहे मी. तीन कप वाटे रवा घेतला होता बघा, आणि एक एक वाटीचं प्रमाण आहे, बरोबर सांगितलेलं आहे. आता झाकून ठेवूया. आता मस्त बघा मुरलं थोडंसं, बघा किती घट्ट झालं बघ बघता तुम्ही. बघा हे लगेच घट्ट होतंय, म्हणताना थोड्या वेळच ठेवायचं, ह्याला जास्त नाही. आता हे जे गोळे बनवून घेऊया आणि तसंच झाकायचं, असा गोळा बनवून घ्यायचा आणि झाकून ठेवायचा. नवीन लाटणं बी घेतलंय बघा असलं, तर हे चांगलं निघतंय का नाही मला नक्की सांगा कमेंटमध्ये तुम्ही. आजच आणलंय कॅन्टीनमधनं घेतलेला आहे, गोळा बनवून घेतलाय. लाटूया आपण नवीन लाटण्यानं. तर काय मस्त यायला आलंय बघा, अजिबात कुठं चीर नाही काय नाही. दाखवलेल्या पद्धतीने केलं की नाही तर चांगलंच होणार. आता काय करूया, असं फोल्ड करूया आणि मग लाटूया. किती मस्त लाटलेलं गेलंय, अजिबात कुठं चीर नाही काय नाही, काय भारी यायला लागलंय म्हणताय लाटायला. मस्त असं गोल लाटलेलं आहे, बघू शकताय तुम्ही. आता कापून घेऊया आपण. चला आता कापून घेऊया आपण ह्या पद्धतीनं बघा, दाखवल्या पद्धतीनं. तर ह्या पद्धतीनं कापायचं बघा, पद्धतीनं बघू शकता काय भारी यायला लागले कापायला बी. सगळं असंच कापून घेते.
काढायचं, काढून घेऊया एका प्लेट आता. बघा अजिबात खाली अजिबात चिटकलेलं नाही, काय नाही, बघू शकताय तुम्ही. आता एक दुसरे एक दाखवते तुम्हाला. बघा पीठ किती लगेच घट्ट झालेलं आहे, बघू शकताय. जास्त मळायचं नाही पिठाला. आता लाटून घेऊया. जर हातात नवीन लाट नाही म्हणताना नाही, हिची सवय नाही, जरा सवय लागूच तर बघा, खरं खूप छान येतंय लाटायला. आता ह्याला फोल्ड करूया. फोल्ड केल्यावर पदर छान सुटतात. बघा काय भारी येईल आले लाटायला, मस्त असं लाटून घेतलेलं आहे. बघा मस्त लाटलेलं आहे. आता कापून घेते. मस्त असं कापून घेतलेलं आहे, बघू शकताय तुम्ही. कापून घेतलेलं आहे छान असं. आता साईडला तेल बी ठेवलेलं आहे, तळून बी दाखवते तुम्हाला. तेल बी ठेवलेलं आहे, नकवरती टाकून बघितलंय, तेल बी चांगलं आपलं गरम झालेलं आहे. ह्याच्यात घेतलेलं आहे बघा. सावकाश तेलात सोडायचा, सावकाशच करा, तेल आहे गरम तेल असतंय. आता थोडंसं तळूया, खालीवर करूया. गॅस कमी करूनच तळा. काय छान तळलं गेलं चाललं या. पदर बी कसं सुटायला लागले बघू शकताय तुम्ही. तर छान असं तळलं गेलेलं आहे, बघ बघू शकताय तुम्ही. कलर बी किती चेंज झालेला आहे. आता काढून घेऊया. बघा किती मस्त झाले ते. प्लेटात काढून घेऊया. बघू शकताय तुम्ही काय मस्त झालेले आहेत. आता सगळं असंच तळून घेते. आपल्या चकल्या बनवून मस्त अशा रेडी आहेत. जाळीदार किती मस्त झालेले आहेत बघू शकताय तुम्ही, दिसतच असतील तुम्हाला. बघा काय भारी झालेले आहेत चकल्या. बघा हे शंकरपाळ्या आपल्या.